यंदा कर्तव्य पथावर महाराष्ट्राचा चित्ररथ दिसणार नाहीये, त्यामुळे महाराष्ट्राच्या संस्कृती आणि परंपरेचं दर्शन देशाला होणार नाहीये. त्यावरून आता सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी रंगताना दिसत आहेत. पाहुयात यावरील एक खास रिपोर्ट.
प्रजासत्ताक दिनाचा सोहळा काही दिवसांवर येऊन ठेपलाय. प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये विविध राज्यातल्या चित्ररथांना विशेष महत्त्व असतं. प्रत्येक राज्यातली संस्कृती आणि परंपरेचं दर्शन चित्ररथातून जगाला होतं. मात्र यंदा महाराष्ट्राचा चित्ररथ कर्तव्यपथावर दिसणार नसल्याची माहिती आहे. यंदा होणाऱ्या चित्ररथाच्या संचलनात महाराष्ट्राच्या चित्ररथाला स्थान देण्यात आलं नाहीये. महाराष्ट्राच्या चित्ररथाला का डावललं याचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेनं मुख्यमंत्री फडणवीसांकडून घ्यावं अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. यावरून राऊतांनी मोदी आणि शहांवर देखील निशाणा साधलाय.
महाराष्ट्रासारख्या राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणाऱ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राचा चित्ररथ का डावलला? हे या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि स्वतःला शिवसेना प्रमुख म्हणून घेणारे मोदी शहांच्या कृपेने एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या लोकांनी देवेंद्र फडणवीसांच्या घरासमोर उभं राहून विचारायला पाहिजे की महाराष्ट्रावरती हा अन्याय का? महाराष्ट्रानं दिल्लीचं काय घोडं मारलंय?
आपण नुकताच सांस्कृतिक मंत्री झालोय, पण मंत्रालयाचा पदभार स्वीकारलेला नाहीये, त्यामुळे चित्ररथाची पूर्ण माहिती नसल्याचं आशिष शेलारांनी सांगितलंय.
अजून मी खात्याचा चार्जही घेतलेला नाही, पण सर्वसाधारण जी माहिती समोर आली आहे ती मला वाटतं पंधरा राज्यांना रोटेशनमध्ये चक्रीय पद्धतीने देशभरामध्ये संधी मिळत असते. माझ्या माहितीप्रमाणे पाच वेळेला ही संधी महाराष्ट्राला मिळालेली आहे, यापुढेही मिळेल. त्यामुळे या कुठेही महाराष्ट्राला डावललं जाणं किंवा बाजूला करणं अशा स्वरूपाची भूमिका ना केंद्राची आहे ना अशा स्वरूपाचं समर्थन maharashtra सरकारचं आहे आणि त्यामुळे यात रोटेशनप्रमाणे सर्व राज्य येत असतात, त्या पद्धतीने महाराष्ट्रालाही चांगली संधी मिळावी हीच आपली अपेक्षा आहे.
चित्ररथावरून विरोधकांकडून टीका होत असताना आता त्यासाठी पुन्हा प्रयत्न करू असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
आलटून पालटून राज्यांना संधी मिळते. गेले चार वर्ष आपल्याला संधी मिळाली होती, म्हणून यावर्षी आपल्याला संधी नाही आहे. मागच्या वर्षी मोठ्या तीन राज्यांना संधी नव्हती, त्यामुळे याच्यात काही वेगळं होत आहे किंवा महाराष्ट्राला डावललं जात आहे वगैरे असं काही नाही आहे. तथापि आम्ही पुन्हा एकदा विनंती करून बघणार आहोत की समजा अजून काही तुम्ही जर इन्क्लूड करणार असाल तर महाराष्ट्राचा करा, पण याच्यामध्ये हे रुटीन आहे, याच्यामध्ये कुठलंही वेगळेपण नाही.
यंदा देशातल्या पंधरा राज्यांचे चित्ररथ कर्तव्यपथावर दिसणार आहेत, तर काही केंद्रशासित राज्यांच्या चित्ररथाचं दर्शन सुद्धा देशवासियांना होणार आहे. तर दुसरीकडे maharashtraतल्या चित्ररथाला संधी देण्यात आली नसल्यानं maharashtraचा मात्र हिरमोड होणार आहे. दिल्लीहून उर्वशी खोनासह मनश्री पाठक, zee 24 तास, mumbai.